जय शिवराय मित्रांनो, मी सौरभ दांडगे स्वागत करत आहे तुमचं आपल्या SD Marathi YouTube चॅनलवरती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत आताची सर्वात मोठी बातमी ही समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता 17 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होणार आहेत. पण यामध्ये सरकारने आता काही अटी घातलेल्या आहेत. कोणत्या अटी आहेत, कोणत्या बहिणींच्या खात्यावरती त्या ठिकाणी 17 ऑगस्ट रोजी 3000 रुपये हे जमा होतील, याबाबत थोडक्यातच आपण त्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. तर आता लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने त्यामध्ये अटी घातल्या आहेत. तर ज्यांचे फॉर्म 14 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह होतील अशा बहिणींच्याच खात्यावरती त्या ठिकाणी 3000 रुपये रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. ही आताची मोठी बातमी समोर येत आहे. तर ही नवीन अट त्या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. ज्या बहिणींचे फॉर्म आहे ते म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह स्टेटसमध्ये दिसतील त्याच बहिणींच्या खात्यावरती त्या ठिकाणी 14 ऑगस्ट रोजी अप्रूव्ह 14पर्यंत अप्रूव्ह दिसतील अशाच बहिणींच्या खात्यावरती त्या ठिकाणी 17 ऑगस्ट रोजी 3000 रुपये लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुसरी अट आहे, तर दुसरी अट ती सर्वांनाच माहीत आहे, तर या अगोदर देखील मी त्या ठिकाणी सांगितली होती. तर दुसरी अट अशी असणार आहे, तर त्यांना आपले आधार कार्ड जे आहे ते लाडक्या बहिणीचे आधार कार्ड आपल्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी लिंक असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ही देखील दुसरी अट आहे. तर या दोन्ही अटी जर आपल्या असतील, आपला फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल 14 ऑगस्टपर्यंत तरच आपल्या खात्यावरती त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची 3000 रुपये रक्कम येणार आहे, ती त्या ठिकाणी जमा होणार आहे. तर त्या ठिकाणी आता ज्यांचे म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत अशाच बहिणींच्या खात्यावरती त्या ठिकाणी ही रक्कम जमा होणार आहे असं सरकारकडून त्या ठिकाणी नवीन नियम सध्या नवीन GR त्या ठिकाणी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी ही होती आताची सर्वात मोठी बातमी. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत आणखीन काही त्या ठिकाणी अडचण येत असतील, फॉर्म भरण्यासाठी अडचण येत असतील किंवा इतर कोणत्याही अडचण येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. ओके, आता ही सर्वात मोठी लाडकी बहीण योजनेबाबतची अपडेट होती. तर जास्तीत जास्त आपल्या लाडकी बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या आणखीनही SD Marathi YouTube चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.